हा प्रश्न, ए व बी दोघे मिळून एक काम सव्वीस दिवसात पूर्ण करतात. ए एकटा ते काम बावन्न दिवसात पूर्ण करतो. जर बी ने पन्नास टक्के क्षमतेने काम केले तर ए व बी दोघे मिळून ते काम किती दिवसात पूर्ण करतील? आता प्रश्नामध्ये पाहिलं तर दोघे मिळून जे काम सव्वीस दिवसात करतात त्याच्यामध्ये ए हा एकटा जो आहे बावन्न दिवसात काम पूर्ण करतो, परंतु बी हा एकटा किती दिवसात काम करतो हे दिलेलं नाही. म्हणून आधी काय करावं लागेल आपल्याला की बी हा जो एकटा किती दिवसात काम पूर्ण करतो हे शोधावं लागेल. आणि आपल्याला माहित आहे की जर दोघे मिळून काम दिलं असेल, एखाद्याचं एकट्याचं काम दिलं असेल आणि दुसऱ्या एकट्याचं काम जर शोधायचं असेल तर आपण हे बावन्न गुणिले सव्वीस करतो आणि बावन्न वजा सव्वीस करतो. मग यामध्ये आपण काय करणार, बावन्न गुणिले सव्वीस जशाला तसं ठेवणार आणि बावन्न मधून सव्वीस गेले तर सव्वीसच राहतील आणि सव्वीसला सव्वीस कॅन्सल. याचा अर्थ असा आहे की बी सुद्धा ते काम एकटा बावन्न दिवसात पूर्ण करतो. परंतु प्रश्नामध्ये पुढे असं दिलेलं आहे की जर बी ने पन्नास टक्के क्षमतेनेच काम केलं तर मग दोघे मिळून किती दिवसात ते काम पूर्ण करीत. याचा अर्थ असा आहे बी ला ते काम करण्यासाठी एकशे चार दिवस लागतील, म्हणजे पन्नास टक्के क्षमतेने काम करतोय, याचा अर्थ उशिरा काम करतोय, म्हणजे बावन्न दुने एकशे चार दिवस त्याला लागतील. आणि अशा वेळी मग ते दोघे मिळून किती दिवसात काम पूर्ण करतील हे विचारलेलं आहे. एकशे चार गुणिले बावन्न दोघे मिळून असल्यामुळे या ठिकाणी दोघांची बेरीज करायची. आपण वर पाहिलं की एकटा काम करायचं असेल तर वजाबाकी करायची, दोघे मिळून जर म्हणलं तर बेरीज करायची. आणि मग एकशे चार आणि बावन्न हे जे आहेत यांच्या गुणाकाराला यांच्या बेरजेने भाग द्यायचा. मग एकशे चार आणि बावन्न मिळून जे होतील ते होतील एकशे छप्पन्न. आता या संख्यांना भाग द्यायचा तर या ठिकाणी लगेच सहज लक्षात येतंय पाच त्रिक पंधरा बेत्रिक सहा, याचा अर्थ बावन्न त्रिक एकशे छप्पन्न होतात. आणि मग आपण असं म्हणू शकतो की ए व बी दोघे मिळून ते काम एकशे चार छेद तीन दिवसात पूर्ण करतील. चौथा पर्याय. पाहूया प्रश्न. एका टाकीचा तीनशे चार भाग तेलाने भरला आहे. साठ लिटर तेल काढून घेतले तर टाकीचा दोनशे तीन भाग भरलेला राहतो. यावरून टाकीची क्षमता किती लिटरची असावी? मग आपला टाकीची जी क्षमता आहे ती क्षमता काहीच माहित नाही, म्हणजे याचा अर्थ आपण ती समजूया ती क्षमता आहे एक्स लिटरची. मग आता त्याच्यामधलं काय की आता भरलेला जो भाग आहे तीनशे चार भाग आहे, म्हणजे एक्स लिटरचा तीनशे चार भाग जो आहे तो सध्या भरलेला आहे. आणि त्याच्यामधून जर साठ लिटर जर आपण तेल काढून घेतलं तर या ठिकाणी त्या टाकीचा दोनशे तीन भाग हा शिल्लक राहतो.
आता काय करायचं या ठिकाणी की तीन एक्स छेद चार जो आहे जसा तसा ठेवायचा, हा वजा साठ उजव्या बाजूला जाईल आणि या ठिकाणी दोन एक्स छेद तीन इथे येईल आणि बरोबर होईल इकडे साठ, म्हणजे हे वजा चिन्ह निघून जाईल. आता या ठिकाणी आपल्याला अपूर्णांकाची वजाबाकी करावं लागेल, मग त्यासाठी छेद समान करावं लागेल. मग छेद समान करण्यासाठी चार व तीन यांचा लसावी करावा लागतो, चार त्रिक बारा. मग या ठिकाणी आपण बारा मांडणार. मग या ठिकाणी बारा होण्यासाठी चार त्रिक लागतात, मग तीनने गुणलं तरच या ठिकाणी बारा होतो. मग वरच्याला सुद्धा तीननेच गुणायचं, तीन त्रिक नऊ एक्स होईल. आता या ठिकाणी बारा होण्यासाठी तीन चोक बारा करावं लागेल, मग वरच्या संख्येला सुद्धा चारनेच गुणायचं, चार दुने आठ एक्स होईल. आता नऊ एक्स मधून आठ एक्स गेले तर या ठिकाणी एक्स राहील आणि या ठिकाणी हा जो साठ गुणिले आता बारा होईल आणि मग साठ आणि बारा यांचा गुणाकार बारा सक बहात्तर म्हणजे सातशे वीस लिटर. हे उत्तर चौथा पर्याय आहे.